नमस्कार मंडळी, वास्तू या चॅनलवर आपण आज वास्तूचे नियम पाहूया. आपण ज्या घरात राहतो त्या घरात प्रसन्न वातावरण राहण्यासाठी आपल्या घरात नेहमी स्वच्छता असावी. घर आपलं नीटनेटकं असावं. घरात कुठेही धूळ, कोळ्याची जळमटं असू नये. आपलं घर लहान असलं, मोठं असलं, कसंही असो, पण स्वच्छता नेहमी ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात येणारा पैसा म्हणजेच लक्ष्मी. लक्ष्मी पण आपल्या घरात आनंदाने वास करते आणि वावरते. तिलाही आनंदी वाटण्यासाठी प्रसन्न वातावरणाची गरज असते आणि प्रसन्न वातावरण असलं का लक्ष्मी आपल्याकडे आपोआपच नेहमी येत राहणार. तिला मग कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा सुरुवातीला सर्वप्रथम एवढंच करून बघा, आपल्या घरात किती आनंदाचे क्षण येतात ते आणि कशा प्रकारे घर प्रसन्न राहतं आणि घरात पैसे येण्याचे मार्ग पण मोकळे होतात. कधीकधी माणसाला या सगळ्या गोष्टींचा विसर पडतो आणि माणूस चिंता करत राहतो. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.